फ्राय करून घे आणि कांदा जसं मिक्सर मध्ये वाटलं असं मिक्सर मध्ये वाट.
नुसता कांदा वाटून काय करणार आहेस?
खोबरं नाही का?
खोबऱ्याचा किस आहे डायरेक्ट माझ्याकडे.
हा मग किस टाक.
मग दुसरं काय करणार? ग्रेव्ही का तीळ कुठं आणणार? काजू कधी?
ते कशाला पाहिजे तुला?
ग्रेव्ही बनवायची तर त्याच्यापासून बनवावी लागते.
अरे मी काय केलं माहिती आहे का, मी तुला सांगतो माझं पर्सनली, मी तुला सांगतो बघ. मी कसं केलेलं माहिती आहे का, कांदा पहिले फ्राय केला, खोबरं घेतला आणि खडा मसाला होता ना तो, ते ग्रेव्ही केली, अद्रक लसणाची पेस्ट ती डायरेक्ट टाकली ग्रेव्ही, तिला तेल सुटू दिलं, चिकन टाकलं, त्याच्यामध्ये पाणी टाकलं, मीठ टाकलं.
अभी भाई जैसा भी मैं बनेगा ना वैसा खा जाते.
हा ठीक आहे, चलेगा, जैसा तुम बोलोगे वैसा.
हे बस काय एवढे पीस?
अरे बस झाले ते, काय गावकीला खायला नाही घालायचे आपल्याला.
चाळण घेते बारकी वाचायला आपण.
चल
मला वाटलं सकाळ मगाशी रुचीने फोन केला तर मला वाटलं समीरची भांडणं झाली.
मी कॅमेरा चालूच ठेवलाय.
हा
कॅमेरा चालू आहे.
काय म्हणून
हा
स्टिकर ऍड करून.
हा म्हणजे आपण बोलतो पण आहे ना त्याच्यामध्ये.
शिव्या वेळ देतोय ते पण.
नाही शिव्या अजूनपर्यंत कोणी शिवी नाही दिली ना त्याच्यामुळं.
शुअर
शुअर भाई, देवाला पण माहिती आहे इंडिया आपलं हे पोरांची प्रगती झाली आहे. चिकन एका साईडला बनतं आणि एका साईडला देवबत्ती झाली.
स्प्राईट पी.
थांब ना, ते हे कुठे गेलं, अगरबत्ती कुठे? हा
नाही नाही ह्याला
मग बाकी काय बोलतोय? ज्याला तुमचं भारी आहे ना, तुझ्यात तुझं लग्न झालं तरी तुला असं कुठे फिरायला जायची गरज नाही, महाबळेश्वर मध्येच राहतो तू.
काय? हा,
नाही तर लोक लग्न झाल्यानंतर महाबळेश्वरला फिरायला येतात.
आता जास्त शिजू दे.
चला, बोनलेस चिकन वेगळं झालं 65 साठी आणि हे चिकन रशासाठी.
कांदा.
हा अद्रक लसणाची पेस्ट रेडी.
खास मोनूसाठी स्पेशल कच्चं चिकन.
हा मी आलोय ना लांबून एवढं, म्हणून माझ्यासाठी स्पेशल कच्चं चिकन.
कच्चं चिकन.
<laughs> भाई साहब Gora distoy re, Gora distoy.
हा शेतकरी माणसं काळे दिसतात, एसी मध्ये काम करणारी माणसं गोरे दिसतात.
हा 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 मी एसी मध्ये, आमच्या ऑफिसमध्ये जर एसी लावली असती ना भाई, मी आहे ना, मी ढगामध्ये गेलो असतो आणि मी गोरा असतो माहिती आहे का अजून एसी मध्ये. त्याला आमच्या ऑफिसमध्ये एसी वगैरे काय नाहीये.
लावून घे नाही काय तुझ्याकडे काय कमी आहे, करोडपती माणूस आहेस.
बास हेच बघायचं राहिलं होतं आता.
इकडे भात शिजला.
भात शिजला ना.
डायरेक्ट कालवणामध्ये भात टाकू का?
नको, बिर्याणी नाही करायची आपल्याला बाबा.
काय होईल ते एकदाच होईल आणि एकत्र होईल.
हा केलं असतं पण नको.
काहीतरी वेगळं. दुनिया कुठे कुठल्या कुठे पोचली.
केलं असतं पण नको, राहू दे.
अरे पण दुनिया कुठल्या कुठे पोचली ना असं म्हणतो मी.
भाईसाहेब, पहिल्यांदा तुला मी सांगू ना, आता वर्ष होताला वर्ष आम्ही असं कुकिंग वगैरे तर काय केलं नाही. तर दिन्याच्या घरच्या गावाला गेले होते ना माझ्या बड्डेच्या टायमाला, तेव्हा आहे ना 40 दिवस आम्ही डेली काय ना काय बनवायचो त्याच्या घरात. कधी पिझ्झा बनवायचो, कधी काय करायचो, फुल फुल मजा करायचो तेव्हा आम्ही दोघंच जण हा का. मग नंतर ते दोघं अजून मित्र वगैरे आले ना, मग ते असायचे, अरे तुषार तू काय करतोय, भरपूर झाले.
खूप झालं आता.
<laughs> त्याने काय मला असं वाटतंय ते चिकनच्या ह्याच्यामध्ये ना पीस कमी आणि हड्ड्यात जास्त लागणार आहे आपल्याला.
भात शिजलाय का बघ.
हा.
भात शिजला असेल, शिजला शिजला असेल.
शिजलाय भात. बघ पलटान मार. हा, शिजला.
पाण्याचं प्रेशर बघा, तुमच्या घरी आहे का पाण्याचा प्रेशर असा? तुषार मागाशी सांगतो काय, तुमच्या इकडे आहे का पाण्याचा प्रेशर?
कोणाला?
<laughs> मला
याला अशी बेसिक मध्ये हात धुता पण येतो.
मग मोनू, कसं वाटलं तुला आमचं तापोळाला?
अरे एक नंबर. जगामध्ये जर शांतता पाहिजे असेल ना तर मी इथंच येईल, मला तरी असं वाटतं. ज्या दिवशी मी जास्त फ्रस्ट्रेट असेल ना आणि मला असं वाटेल,
स्पेशली बाईकवर भांडणं झालं.
हा बायकोला बायकोला भाई तिकडून इकडे घेऊन येणार, <laughs> पाण्यामध्ये तिथं टाकून आणि कल्टी.
लवकर बॉडी नाही का होणार 72 तासाशिवाय. 350 फूट खोले पाणी आपलं.
एवढ्या मोठ्या नदीमध्ये जर समजा तिची बॉडी भेटली तर मग फायदाच काय त्या नदीचा?
किती प्रयत्न केला तरी भेटणार.
आता काय काय टाकलं याच्यामध्ये? अद्रक लसूण, कांदा आणि मीठ.
पेस्ट, कांदा आणि मीठ.
बाबू बरं रे बाबू, वैतागत नाही तू एकटा इथे
अरे
एकटे नाही, संध्याकाळचं काय नाही वाटत, दुपारचं कंटाळा येतो.
दिवसभर? बरं आहे.
लग्न करे मग, लग्न कर, खूप प्रगती कर.
अरे अरे नको बाबा, लग्न नको करू, पस्तावशील. ज्याचं लग्न झालंय ना त्याला स्पेशल विचार, लग्न झाल्यावर कसं वाटतं तुषार? काय पाहिजे
लग्न डबा जाम खोबऱ्याची. येऊच काय डबा पण
बघ असेल तर.
तुला? कसं फील होतं जर लग्न लग्न झालंय तुला कसं वाटतंय आता?
खूप भारी.
तुषार दादा.
सुखी संसार.
हा तुषार, सुखी आहेस तू? हा हा.
एवढा खुश आहे ना, जिंदगी नको वाटते.
<laughs> नाही नाही, हे बघ, सगळं तर तुझ्या मनासारखं झालं, सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या. काय बोलतो ऋषी?
जबाबदारी वाढली.
जबाबदारी वाढली तर ठीक आहे, फक्त एवढं ते बंधनामध्ये अडकला आता. म्हणजे तू आमच्यासारखं कुठे जाऊ शकत नाही, आमच्यासारखं फिरू शकत नाही. आता जसं बघ, मला एवढा कंटाळा आलेला कामाचा की मी 2 दिवसाच्या 3 दिवसाच्या सुट्ट्या काढून इथपर्यंत आलो.
याच्यात काय काय टाकू बघ.
त्याला बघून असं वाटलं की लवकर लग्न न केलेलं बरं.
बरं आहे.
तेच बेटर आहे.
That is the point.
यात काय काय टाकू?
हा बघू 65चा मसाला कसा बनतोय.
65चा मसाला बघ त्या का ह्याच्यामध्ये असं केलेलं आहे.
मी काय बोलतो तुषार, तू कुठल्या तरी टोपामध्ये घे ते,
सगळं टाक. मीठ,
खोबऱ्याचं
त्याच्यातून खाली सांडेल.
मीठ नॉर्मली, हळद,
एक मिनिट, मला फक्त मसाला बघू दे.
नाही आहे काय?
सगळे घातले, सगळे मसाले, कॉर्नफ्लॉवर पण आहे.
सगळं टाकू का?
तो कुठला आहे?
65.
सगळं नाही.
ते त्या डब्यात असेल.
काय पूर्ण टाक ना, बोनलेस आहे पूर्ण ते. पण मी काय बोलतो, तू त्याच्यातून सांडवशील खाली प्लेटमधून.
दुसरा येत ना.
हा, फोडलेलं आहे.
नाही.
बाकी तुषार थम्सअप.
टाका तू यात. अजून काय राहिलं? लाल चटणी नको ना?
<laughs>
मीठ टाकलं काय मी?
तुलाच माहिती.
अरे मीठ टाकलं काय?
नाही नाही, मीठ नाही टाकलं.
मीठ बघ.
हम्म? कमी कर जरा.
बस.
<laughs>
बाकी बनवणं काय अवघड नाही.
हे बघ ना इकडं बघ, याने एवढ्याशा प्लेटमध्ये घेतलंय ना, ते कालवणार बघ.
त्याला ट्रान्सफर करणार.
<laughs> क्या अरे वाह, ये एपिक था ये. क्या अरे वाह, ये एपिक था ये.
Till the end, don't need to pretend. Again and again, we'll stick together. Everything is alright with you by my side. We won't say goodbye, we'll stick together.
भावांनो, Chicken 65 बनवायचं मॅरिनेटेड करून ठेवलं आणि हा माझा भाऊ, ते कट करावं लागेल मला आता. आणि हा पबजी खेळत बसला इथं. असं वाटतंय जसं काय आपण आहे ना हे करतो एकदम, भाऊ कर ना कर ना, आपल्याला येत ना भाई कर ना.
मला पण नाही.
<laughs> ते समजतंय मला. आचारी सुट्टी जाऊ ना तर नको जाऊ. तुषार तू तळ पटापट, तेल तर टाक.
थांब ना जरा, पाणी कमी कर ना, भडका होईल ना. बघ पाणी बघ किती आहे.
बंद कर.
भाई चिकन खतरनाक झालंय, चिकन बंद कर. तुषार काय आपल्याला खायला देत नाही वाटतं, आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे.
त्या पद्धतीने चिकन तयार झाले.
हे बघा मस्तपैकी स्मेल येतो कडकवाला. Chicken ready.
Okay.
Okay me thank you. आणि हे बघ, हे अजून तेलच घ्याय करतो.
गळणी कुठं ठेवतो?
बस झालं तेवढे ते. करू का बंद?
कर बंद,
फायनली
फायनल फायनल.
मी कुठं ठेवू?
गरम करायला गेलो.
ते
गॅस
ठीक आहे.
<laughs> मला ना एक कळत नाही का, तुषार ना तुषार एवढूस एवढूसा हात लावतो आणि लगेच आहे ना साबणीने हात देतो का. अरे मागडा, तुला आता पोरगा झाला, आता तू नाजूकपणा सोडायला पाहिजेस. कडक मध्ये गरम झाला असणार आहे काय हे? काय वाफ आली पूर्ण हाताच्या इथे.
ते नाही, ते बोल.
काय काय हे वालं मॅरिनेटेड वालं? अरे होतं, काय नाही होत. फास्ट गॅसवरती ठेवलंयस ना, होऊन जाणार ते, त्याला काय नाही होत. मदरला आता जरा कॉल करूया आपण. तर भावांनो, पबजी खेळता खेळता जसं काही डिस्टर्ब होत होतं ना, सर्व मॅरिनेटेड जसं तसं ठेवलेलं. आता कसं तरी भावाने बनवायला घेतलंय आणि एका मिनिटामध्ये रेडी. मला हेच समजलं नाही अजूनपर्यंत. आता बघा का, हा चिकन टाकतोय फटाफट आणि बघा का लगे एका सेकंदात काढेल. हे बघा, हे बाबा, तेल तेल तेल, आरामात आरामात.
भाजला.
एका सेकंदात कसं रेडी झालं मला तेच नाही कळालं. आता बघा, याने चिकन टाकलं आणि बघा 1 2 3 वेळा परतवलं आणि आता लगेच रेडी.
तेल गरम झालं ना.
म्हणजे कस्टमर आल्यानंतर जर कस्टमर बोलला की जर आम्हाला आहे ना 65 खायचं आहे, जरा लवकर देणार का, तर भाऊ लगेच काय बोलेल माहिती आहे का, फक्त 2 मिनटं थांबा, 2 मिनिटमध्ये रेडी. ते इंस्टाग्रामवरती आहे ना, ते लोक आहेत ना असेच एडे बनवतात, ते अशी चुटकी मारतात आणि कांदा कट होतो, लगेच चुटकी मारली की लगेच टोमॅटो कट होतो. पण आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही फक्त एक असं करा आणि लगेच चिकन रेडी. फक्त तेलामध्ये टाकायचं, काढलं की रेडी. कारण की तेल एकदम कसं कडकमध्ये गरम झालेलं आहे. हे बघा रेडी झालं भावांनो, रेडी झालं. कलर बघा, कलर बघा चिकनचा. तर भावांनो तुम्ही व्लॉग एन्जॉय करा, आम्ही तोपर्यंत चिकन एन्जॉय करतो.
ये गया मेरे मुंह में.
हा नाही नाही, असं काय नाही, आम्ही चिकन एन्जॉय करतो कारण की कसं शिजलंय ना पटापट. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
धन्यवाद.
नाही तर भावांनो, आम्ही जसं चिकन एन्जॉय करतोय तसं तुम्ही व्लॉग एन्जॉय करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.